हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Pledge. Pledgeचा मराठीत अर्थ प्रतिज्ञा, वचन, शपथ, तारण म्हणून दिलेली वस्तू, प्रीती इत्यादीचे प्रतीक म्हणून दिलेली वस्तू, दुसऱ्याकरिता हमीदार किंवा जामीन राहतो अशी व्यक्ती, वचन म्हणून शब्द इत्यादी देणे, तारण म्हणून देणे किंवा आरोग्य चिंतणे होत आहे. Pledgeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You are under pledge of secrecy. दुसरा वाक्य आहे, Do you think that the ruling party will honour its election pledge? तिसरा वाक्य आहे, She decided to pledge gold jewellery. चौथा वाक्य आहे, The old man is willing to pledge for him.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.